नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा सर्वांचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत नढाळला. तुम्ही पाहू शकता तिकडे पाठीमागे मंदिर आहे आणि इथं आपण आता गाडी पार्किंग केली आहे. आणि माझ्यासोबत आहे एक सुजित, एकच आहे सुजित. तर चला आता आपण जाऊया आतमध्ये.
मी कल काय हेल्मेट लावून
इकडे बघू शकता मित्रांनो, कसला भारी वाटतं. तर चला आता आपण जाऊया आतमध्ये.
चल एंट्री करूया.
इकडे एक हत्ती, इकडे एक हत्ती. आणि इकडे आता आतमध्ये एंट्री दाखवणार. हे कधीपासून काका करायला लागले एंट्री? आधी नव्हते ना?
नव्हती, ऑगस्ट पासून चालू केली.
हो का, आधी नव्हती इथे एंट्री करायचं, आता एंट्री करणार लागतात. तर चला आता आपण जाऊया आतमध्ये. आपण आता एंट्री मारलेली आहे आणि जाऊया आता आतमध्ये.
काहीतरी मारलेलं होतं तो स्लिप मारता.
पाऊस पडतोय, मागाशी पाऊस नव्हता, आताच पाऊस आलाय जस्ट. आम्ही आलो आणि पाऊस पडायची सुरुवात.
अवस्था बेकार आहे.
बाहेरून असा व्ह्यू दिसतो, सॉरी आतमधून असा व्ह्यू दिसतो, पूर्ण व्ह्यू भारी वाटतोय, छान.
तारीफ तेरी निकली है दिल से, आई है लब पे बन के कवाली. शिरडी वाले साईं बाबा, आया है तेरे दर पे सवाली. शिरडी वाले साईं बाबा, आया है
साई मंदिर, त्याच्यानंतर बघा लाईनीत 5 मंदिर आहेत असे. आता आपण जाणार आहोत दुसऱ्या मंदिरात.
या रे या सारे या, गजाननाला आळवूया, नाम प्रभूचे गाऊया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. या रे या सारे या, गजाननाला आळवूया, नाम प्रभूचे गाऊया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तिसरा मंदिर हनुमंताचा. चला, आता आपण जाऊया चौथ्या मंदिराजवळ. पाचवा मंदिर म्हणजे भवानी माताचा. भवानी माता. चला, आता जाऊया आतमध्ये.
धगधगत्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी, जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी, जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये.
इकडं बसायला विसायला पण जागा आहे मस्त. कसला व्ह्यू वाटतंय बघा. हे बघा शेती, हिरवं हिरवं गार सुंदर. आणि इकडं बसण्यासाठी जागा. आणि बघा मंदिर, एक, दोन, तीन, चार आणि हा पाचवा.
आणि हे बघा आपला कोरीव काम पूर्वज दाखवतो तुम्हाला एक एक. हे खाली या.
साईबाबा भक्त समावेत. हा श्री व्यास महारथी गणपतीला महाभारत सांगताना, म्हणजे तो ना 10 दिवसाचा व्यास आपण त्या त्यावेळेस गणपती शिवपार्वती कार्तिक दोन्ही प्रदक्षिणा प्रथम म्हणजे प्रदक्षिणा घालताना. ही सरस्वती माता, ही महालक्ष्मी माता, ही काली माता कालिका, ही आहे श्रीदेवी माता, हे रावणाचा भाऊ देवांचा खजिनदार श्री कुबेर देव, हे तो कुबेर देव. भगवान शिव विष प्राशन करताना, म्हणजे विष पिवतं ना तवा विष प्राशन काहीतरी भगवान श्री श्रीनारायण प्रकट होताना ते पंचमुखी आम्हाला आणि चिरंजीव अवतार भगवान श्री परशुराम आणि योगेश्वर भगवान श्रीकृष्ण.
हे बघा मित्रांनो, 5 मंदिर कशा लाईनीत आहेत. 1 2 3 4 आणि हा बघा 5. इथं पूर्ण बघा किती मोठा हॉल आहे बसण्यासाठी आणि इथून 5 मंदिर दिसतात.
13 मेला प्रतिष्ठान श्री क्षेत्र पंचायतन मंदिर प्राण प्रतिष्ठाना दिवस, श्री गणेश जयंती, महाशिवरात्र, श्री हनुमान जयंती, नवरात्र, दसरा. आता सगळा विसरला.
इथं दरवर्षी 6 कार्यक्रम होतात पूर्ण. 13 मेला स्थापना झाली, मग श्री गणेश जयंती होतो, मग महाशिवरात्री होतो, मग जय हनुमान जयंती होतो, नवरात्री होतो आणि दसरा होतो.
आळे तू
मित्रांनो पुस्तकं पण आहेत वाचायला.
आणि
हे बघा वारकरी. आणि पुस्तकं वाचण्यासाठी आहेत, वाचून परत ठेवायचं इथं आणि तिकडं जायचं वाचायला, पुस्तक घेऊन तिथं जायचं आणि परत इथं येऊन ठेवायचं. आणि कोणाला नाश्ता विष्टा पाहिजे असला ते
10 रुपये काय नाही, पाणी
वडापाव 10 रुपये आणि पाण्याची बाटली 10 रुपये.
चला आपण मिरच्या खाऊया.
आणि मित्रांनो, इथं आपल्या चहा फ्री आहे, पाहिजे तेवढा पिवा.
म्हणून जास्त.
आम्ही आता वडापाव घेतलेत खाण्यासाठी आणि तो बसण्यासाठी पण मस्त आहे. दोन वडापाव घेतलेत, आता वडापाव खाऊया. आणि सुजित चहा घेऊन आलेला आहे. भारी वाटतो ना मित्रांनो. चला मित्रांनो, तर आता आपण चाललोय घरी. आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर आता आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.